स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाला.
उठी उठी गोपाला.
रसिको नमस्कार, मी प्रदीप देसाई. आज आपल्या सर्वांचे आवडते संगीत दिग्दर्शक वसंत देसाई यांच्याबद्दल मी जे काही काम केलं आहे त्या कामाविषयी आपल्याला थोडक्यात माहिती मी देणार आहे. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टचा सुमार असेल, वसंत देसाईंना क्रिकेट मॅच बघण्याची आवड होती आणि आमच्या गौड युनियन स्पोर्ट्स क्लबतर्फे आमची कांगा लीगची एक टीम होती. त्या टीमबरोबर मी नेहमी आझाद मैदानाला जायचो आणि असाच एका रविवारी वसंत देसाईंना मॅच बघायला ते आले असताना त्यांची माझी पहिली भेट क्रिकेटच्या ग्राउंडवर झाली. मग तिकडे आम्ही दोघांनी मनसोक्त गप्पा मारल्या, विशेषतः संगीतावर, आणि त्यांनी मला स्वतःच्या गाडीने आपल्या बाजूला बसवलं आणि मला कुडाळदेशकर निवासाच्या दारामध्ये सोडलं. त्यावेळी त्यांच्याबद्दल एक आपुलकी माझ्या मनात निर्माण झाली आणि मला संगीताची आवड असल्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी माझी स्वतःची स्वरयोग नावाची संस्था काढली, ज्याच्या आधारे मी मराठी हिंदी गाण्यांचे कार्यक्रम करायला सुरुवात केली.
स्वर्गाहून लंकारो स्वर्गाहून लंका.
आणि दोन हजार दोनमध्ये माझ्या असं मनात आलं की वसंत देसाईंच्या नावाने आपण एखादा पुरस्कार, ज्यांनी वसंत देसाईंबरोबर काम केलं आहे, मग ते वादक असोत, गायक असोत, तर त्यांना तो पुरस्कार द्यावा, जेणेकरून वसंत देसाईंची स्मृती कायम राहील आणि जी नवीन पिढी आहे आपल्याला त्यांना वसंत देसाई हे काय व्यक्तिमत्व होतं याची जाण निर्माण होईल. म्हणून मी दोन हजार दोनपासून हा पुरस्कार द्यायला सुरुवात केली आणि पहिलाच पुरस्कार मी नाना साठे आणि त्यांचे बंधू बाळूकाका साठे हे व्हायोलिन वादक होते प्रभातमध्ये आणि त्यांनी वसंत देसाईंबरोबर व्हायोलिन वादन केलेलं आहे. त्यामुळे या दोघांना मी पहिला पुरस्कार दिला. त्याच्यानंतर अनेक दिग्गजांना पुरस्कार दिले. उदाहरणार्थ रंगभूमीवरील गायिका आणि अभिनेत्री फैयाज, नंतर लावणी सम्राज्ञी सुलोचना चव्हाण, तबलावादक पंढरीनाथ नागेशकर, भालचंद्र पेंढारकर गायक नट रंगभूमीवरील भालचंद्र पेंढारकर, नंतर पंडित उल्हास बापट संतूरवादक, सोमनाथ परब ज्यांनी वसंतरावांकडे एक सूर एक ताल हा उपक्रम राबवला, त्याच्यानंतर सुराज साठे, आप्पा वडावकर, नंतर अलीकडेच आम्ही ज्येष्ठ गायक नट प्रसाद सावकार यांना हा पुरस्कार दिला. आणि आत्ता यंदाचा पुरस्कार दोन हजार चोवीसचा पुरस्कार आम्ही वसंतरावांच्या स्मृतिदिनी म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला सुप्रसिद्ध पार्श्वगायिका प्रमिला दातार आणि रंगभूमीवरील गायक नट पंडित राम मराठे यांना मरणोत्तर देत आहोत. आणि हा पुरस्कार देण्यासाठी आपल्याकडे रंगभूमीवरील गायी गायिका आणि नटी श्रीमती फैयाज आणि आताचे आघाडीचे गीतकार समीर सामंत हे उपस्थित राहणार आहेत. हा पुरस्कार सोहळा डोंबिवली येथील सहयोग जी संस्था आहे कुडाळ देशकरांची त्याच्या वास्तूमध्ये होणार आहे. तर आपल्या या सोहळ्याचं माझ्या स्वरयोगच्या वतीने आणि सहयोग डोंबिवलीच्या वतीने मी आपल्या सर्व वसंत देसाई प्रेमी रसिकांना आमंत्रण देतो.
हाथों में तेरे मेरा हाथ रहे,
हाथों में तेरे मेरा हाथ रहे, जीवन में पिया तेरा साथ रहे, जीवन में पिया तेरा साथ रहे.
आणखी एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, दोन हजार आठमध्ये वसंतरावांविषयी एक कॉफी टेबल बुक ज्याच्यामध्ये समग्र वसंत देसाईंनी जे काही काम करून ठेवलं आहे, मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट, मराठी संगीत नाटकं याची सर्व माहिती जेणेकरून हा एक रेफरन्स ग्रंथ म्हणून पुढच्या पिढीसाठी उपयोगाला येईल, याचं प्रकाशन आम्ही वसंत देसाई यां यांच्या स्मृतिदिनी म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात केलेलं होतं. आणि हे पुस्तक करण्यासाठी मी आणि माझा मित्र विश्वास नेरुरकर या दोघांनी अतिशय मेहनत घेऊन ते पुस्तक आम्ही बनवलेलं आहे. हे पुस्तक करण्यासाठी मला अनेकांनी आर्थिक सहाय्य केलेलं आहे, कारण हे पुस्तक करणं त्या काळी मला जवळजवळ दोन हजार आठची गोष्ट सांगतो आहे, मला पाच लाख रुपये खर्च आला होता. परंतु आपल्या ज्ञातीमध्ये असे काही दानशूर लोकं आहेत, त्यांची नावं मी आता या ठिकाणी घेत नाही, परंतु त्यांनी मला सांगितलं की तू चांगलं काम करतो आहेस तर आम्ही तुला आर्थिक सहाय्य करणार. त्यामुळे हा एक माझ्याकडनं एक वसंतरावांविषयी अतिशय दर्जेदार असं म्हणेन मी हे काम झालं. आणि हे पुस्तक कॉम्पोजर पार एक्सलन्स हे ज्यांना कोणाला हवं असेल तर त्याच्या प्रती माझ्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा.
हमको मन की शक्ति देना, मन विजय करे, दूसरों की जय से पहले खुद को जय करे.
आणि दुसरी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की वसंतरावांची ज्यावेळी जन्मशताब्दी होती दोन हजार आठ दोन हजार नऊ या संपूर्ण वर्षात मी वसंतरावांवर बारा कार्यक्रम केले, दर महिन्याला एक, आणि वसंतरावांवर एक विशेषांक मी काढला होता त्यावेळी. आणि वसंतरावांच्या गाण्याच्या स्पर्धा मी घेतलेल्या होत्या माझ्या स्वरयोगच्या संस्थेच्या वतीने. आणि या स्पर्धेमध्ये जे पहिले दोन स्पर्धक विजयी होते त्यांना माझ्या वाद्यवृंदामध्ये दोन हजार आठमध्ये मी त्यांना गाण्याची संधी दिलेली होती. आता हे सगळं करण्यासाठी दरवर्षी मी एक बावीस डिसेंबरला एक मोठा कार्यक्रम करतो मराठी हिंदी गाण्यांच्या वसंतरावांचा, आणि एक पुरस्कार त्यांच्याबरोबर ज्यांनी कामं केली आहेत वसंतरावांबरोबर त्या सर्व कलाकारांना पुरस्कार देतो. आता कुठलीही गोष्ट करायची म्हटलं आर्थिक खर्च त्याला आहेच, तर आपल्या सर्व मंडळींना मी असं आवाहन करू इच्छितो की ज्यांना जे जे वसंत देसाईंचे प्रेमी आहेत त्यांनी जरूर मला काही आपल्या इच्छेनुसार आर्थिक सहाय्य केलं तर मी आपला अत्यंत ऋणी राहीन.
आ ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या
जिथून पडल्या गाठी भेटीत हृष्टता मोठी.
भेटीत हृष्टता मोठी.
आ आ आ आ त्या कातर वेळा थरथरती कधी धरी, त्या कातर वेळा थरथरती कधी धरी.
त्या तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी, त्या तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी.
किती दालो गेलो दमलो, किती दालो गेलो दमलो. आ आ ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी भेटीत हृष्टता मोठी, भेटीत हृष्टता मोठी.